नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi जी के या यूट्यूब चॅनलवरती. गूळ हा भारतीय आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. आयुर्वेदात गुळाला औषधी गुणधर्म असलेला पदार्थ मानले आहे. हा गोडसर पदार्थ गन्न्याचा रस किंवा ताडगोळ्यापासून तयार केला जातो. गूळ केवळ चवीलाच चांगला नसतो, तर तो आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर असतो. गुळामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यात लोह, calcium, phosphorus, potassium, magnesium, zinc, selenium, antioxidants आणि फायबर्स असतात. त्यामुळे हा शरीरासाठी अमृतासारखा मानला जातो. गूळ हा पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर आहे. हा अन्न पचण्यास मदत करतो व पचनक्रिया सुधारतो. अन्न ग्रहण केल्यानंतर गूळ खाल्ल्यास पचनसंस्था सक्रिय राहते आणि गॅस, अपचन, अजीर्ण यांसारख्या समस्या टाळता येतात. हिवाळ्यात गूळ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते, त्यामुळे थंडीपासून संरक्षण मिळते आणि सर्दी खोकल्याचा त्रास कमी होतो. गुळामध्ये लोह आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे रक्तशुद्धीकरणास मदत करतात. नियमित गूळ खाल्ल्यास रक्तातील अशुद्धता दूर होतात आणि त्वचा तजेलदार राहते. गुळात लोह भरपूर प्रमाणात असल्यामुळे तो हिमोग्लोबिनची पातळी वाढवतो. रक्ताची कमतरता असलेल्या लोकांसाठी गूळ हा अत्यंत फायदेशीर आहे. गुळामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असल्यामुळे हाडे मजबूत होतात. नियमित गूळ खाल्ल्यास सांधिवात आणि हाडांशी संबंधित आजारांपासून बचाव होण्यास मदत होते. गुळामध्ये पोटॅशियम आणि सोडियम असल्यामुळे तो रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतो. हाय ब्लड प्रेशर किंवा लो ब्लड प्रेशर असलेल्या लोकांनी नियमित गूळ खाल्ल्यास त्याचा फायदा होतो. गूळ हा नैसर्गिक ऊर्जा स्रोत आहे. हा शरीराला त्वरित ऊर्जा पुरवतो आणि थकवा दूर करतो. गूळ खाल्ल्यास शरीरातील ग्लुकोजची पातळी संतुलित राहते. गूळ वजन कमी करण्यास मदत करतो. तो शरीरातील मेटाबॉलिझम वाढवतो आणि चरबी जाळण्यास मदत करतो. विशेषतः तोंड गोड करायची इच्छा झाल्यास साखरेऐवजी गूळ खाणे फायदेशीर असते. गुळातील अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स त्वचेला चमकदार ठेवतात. तो रक्तशुद्धीकरण करतो आणि पिंपल्स व डाग दूर करतो. गुळामध्ये लोह, कॅल्शियम आणि पोटॅशियम असल्यामुळे केस गळते कमी होते. नियमित गूळ खाल्ल्यास केस मजबूत होतात आणि चमकदार दिसतात. गूळ हा मासिक पाळी नियमित करण्यास मदत करतो. पाळीतील वेदना कमी करण्यासाठी आणि हार्मोनल संतुलन राखण्यासाठी गूळ हा अत्यंत फायदेशीर आहे. गूळ हा नैसर्गिक डिटॉक्सिफायर आहे. तो शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतो आणि लिव्हर निरोगी ठेवतो. गूळ आणि गरम पाणी किंवा दूध एकत्र घेतल्यास सांधेदुखी कमी होते. हाडे मजबूत करण्यासाठी गूळ आणि तीळ एकत्र खाणे चांगले असते. गूळ खाल्ल्याने हृदय निरोगी राहते. तो रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. हिवाळ्यात गूळ आणि आल्याचा काढा घेतल्यास सर्दी खोकल्याचा त्रास कमी होतो.
प्रक्रियायुक्त साखरेपेक्षा गूळ अधिक फायदेशीर आहे. मधुमेहींनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मर्यादित प्रमाणात गूळ खाल्ल्यास त्याचा अधिक फायदा होतो. गूळ हा त्वरित ऊर्जा पुरवतो, त्यामुळे कामानंतर किंवा व्यायामानंतर गूळ खाल्ल्यास त्याचा थकवा कमी होतो. गूळ हा नैसर्गिक पाचक आहे. तो बद्धकोष्ठता दूर करतो आणि पचनक्रिया सुधारतो. गूळ लिव्हरमधील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतो आणि लिव्हर निरोगी ठेवतो. गुळामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे तो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. थंडीत गूळ खाल्ल्यास शरीराला उष्णता मिळते आणि तापमान संतुलित राहते. गूळ स्मरणशक्ती वाढवतो आणि मानसिक ताण कमी करतो. गूळ आणि हळद एकत्र घेतल्यास सांधिवाताच्या वेदना कमी होतात. गूळ रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतो आणि हृदयाच्या आरोग्यास मदत करतो. गूळ गरम पाण्यात किंवा हळदीसोबत घेतल्यास कफाचा त्रास कमी होतो. गूळ पचनक्रिया सुधारतो आणि अपचन दूर करतो. साखरेऐवजी गूळ खाल्ल्यास गोड खाण्याची इच्छा पूर्ण होते आणि शरीरालाही त्याचा अधिक फायदा होतो. हिवाळ्यात गूळ आणि तिळाचे लाडू खाल्ल्यास उष्णता मिळते आणि हाडे बळकट होतात. गूळ आणि दूध एकत्र घेतल्यास झोप सुधारते. गूळ हा नैसर्गिक पाचक आहे आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकतो. गूळ हा केवळ गोडसर पदार्थ नसून आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. नियमित गूळ खाल्ल्यास शरीराला विविध फायदे होतात आणि तो अनेक आजारांपासून संरक्षण करतो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.